कुपवाडकरांच्या ग्रामदैवत असलेले हजरत लाडले मशायक यांच्या उरुसाला रविवारपासून प्रारंभ झालाय. या निमित्ताने रिक्षा स्पर्धा, भव्य कव्वाली असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. प्रतिवर्षीप्रमाणे हजरत लाडले मशायक यांचा उरूस मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. यात हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने हजेरी लावून दर्शन घेतात. उरुसाच्या निमित्ताने दर्ग्याला सजावट करण्यात आले. तसेच नवस बोलणारे भाविक कंदुरीचा कार्यक्रम करत असतात. दर्ग्यात कंदुरीकरिता गर्दी होते. हिंदुस्थानचे प्रसिद्ध कव्वाल सिराज अली चिशती अहमदाबाद यांचा कव्वालीचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याची माहिती आयनुद्दीन मुजावर, जमीर रंगरेज यांनी दिले. तसेच भव्य रिक्षा स्पर्धाही होणार असल्याची माहिती आयनुद्दीन मुजावर यांनी दिले. सोमवारी 4 मार्च रोजी दर्ग्याच्या मैदानावर कव्वालीचा कार्यक्रम होत आहे. तसेच मंगळवारी सकाळी 11 वाजता रिक्षा स्पर्धा होत आहेत. दर्गा परिसरात पाळणे आणि खेळण्याचे स्टॉल लागलेत. शनिवारी बडे पिरांचा उरूस पार पडल्यानंतर परंपरेप्रमाणे कुपवाडमधला मुख्य उरूस होत आहे. उरुसाच्या कार्यक्रमाचे संयोजन दर्गा सरपंच बशीर मुजावर यांच्यासह पंच कमिटीने केलं आहे. उरुसाच्या दिवशी अनेक मानाचे ग्लेफ अर्पण करण्यात आले.
शायख अल्लाउद्दीन यांचा उरूस 528वा साजरा होत आहे. तरी यासाठी सर्व भाविक, हिंदू मुस्लिम भाविक येऊन आपले प्रसाद वगैरे चढवित आहेत. तरी या उर्सानिमित्त आमच्या सर्व मुस्लिम समाजाकडून व पंजतन ग्रुप कुपवाड यांच्याकडून व दर्गा पंच कमिटी यांच्याकडून 4 तारखेला अहमदाबादचे मोठे कवाल सिराज चिश्ती यांचा कवालीचा कार्यक्रम, भव्य कार्यक्रम होणार आहे. तरी याचा भाविकांनी लाभ घ्यावा व 5 तारखेला पंजतन ग्रुप कुपवाड यांच्याकडून सरळ रिक्षा स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, तरी त्याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा.